नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. शेवटी कंटाळून आता त्याने किरकिर करायला सुरुवात केली. तसं मीराला कळून आलं त्याला भूक लागली असेल. तिने हातातील कामं बाजूला ठेवली आणि रुद्रला आवरायला सांगून त्याच्याकडून वीरला काढून घेतलं. तोही तिच्या कुशीत शिरून पदर ओढून दूध पिण्यासाठी धडपड करू लागला. तिच्या छातीजवळ डोकं खुपसू लागला. तसं मीराने लागलीच त्याला दूध पाजायला घेतलं. रुद्र दोघांकडे पाहून नकारार्थी मान हलवत आंघोळ करायला निघून गेला. वीरने पोटभर दूध प्यायला आणि मीरासोबत हुकार भरत बोलू लागला. त्याच्या हुकाराची भाषा फक्त त्याच्या आईलाच कळत होती. त्याने हुकार समजून घेत मीरा त्याच्याशी बोलू लागली. तोही हसून हातपाय हवेत जोरात मारत चेकळत तिच्याशी गप्पा मारत होता. हो का, पोट भरलं म्हणून चालू झाल्या का गप्पा? मीराने त्याला बेडवर ठेवलं आणि ती बेडवरून खाली उतरली. तसं मान वळवून नजर वर खाली करत तिला पाहू लागला. तिच्या बांगड्यांची किणकिण ज्या दिशेने व्हायची त्या दिशेने तो आपलं तोंड फिरवायचा. मध्येच हाताच्या मुठी तोंडात घालून चकचक आवाज करत वर पाहत पाय हलवत खेळायचा. मीरा गालात हसत बाजूचा पसारा आवरत त्याच्याकडे लक्ष देऊन होती. मध्ये मध्ये तो हूं हूं करत तिला आपल्याकडे पाहायला भाग पाडायचा. तीही मग बडबड करायची, हो रं इथंच आहे, तुझंच ऐकते, बोल तू, असं म्हणत त्याच्याकडे पाहायची. तर तो गळ्यातून घुरघुर असा आवाज काढत जोरात चेकळत होता. हो वीरू, कळलंय मला तुला बाहेर जायचं आहे, पण आता दुधू प्यायला पिलं आहेस ना पिल्लू ने, मग लगेच कशाला बाहेर जायला हवं? थोड्या वेळाने बाहेर जाऊ आपण, बरं का? मीराने असं म्हणताच तो तोंडात मुठ्या घालून गहन विचार करत असल्यासारखा शांत झाला. मीराचं लक्ष त्याच्याकडे गेलं. काय रे पिल्लू, काय झालं आहे? रुसलायस का माझ्यावर?
वीरू थांब, मला माहिती आहे कसं असतं माझं पिल्लू, असं कसं? करत ती त्याच्या छातीवर आपली बोटं नाचवून गुदगुल्या करू लागली. तसं वीर तिच्याकडे पाहून हुकार भरत मोठ्याने चेकाळत खळखळून हसू लागला. इतक्यातच रुद्र आपले ओले केस पुसत रूममध्ये आला. दोघांना हसत खेळत पाहून लागलीच म्हणाला, काय गप्पा चालू आहेत मायलेकांच्या? काही नाही, आता दूध पिऊन आमचं पोट भरलं तर आम्हाला बाहेर जायचं आहे मामाकडे, आजीकडे, पण आईनं काही ऐकलं नाही म्हणून आम्ही रुसलोय, हो ना पिल्लू? मीरा वीरच्या गालावर पापे घेत त्याच्याच बोबड्या भाषेत बोलू लागली. तसं तो तिच्या चेहऱ्यावर आपली बोटं फिरवत हूं हूं करत हुकार भरू लागला. बघा कसे नखरे वाढलेत लेकाचे.
मीरा लगेच रुद्रला म्हणाली. रुद्र शर्टच्या स्लीव्ज फोल्ड करत हसत दोघांना पाहू लागला. हो, आता नखरे दोघांचेही वाढणारच, तो तिची चेष्टा करत म्हणाला. अहो, काही काय? तिनं लगेच नाक मुरडलं. मग तर काय, दोघांचे इकडे लाड भरपूर होतील आणि मग तुम्हा दोघांचे नखरेही वाढतील, रुद्र दोघांच्या जवळ येत म्हणाला. तसं वीर आपल्याला जणू बाबांचं बोलणं लगेच समजलं या आविर्भावाने हातपाय आपटत हसू लागला. ए आगाऊ, बाबा आपल्याला टोमणे मारतायत आणि तू हसतोयस, मीरा वीरकडे पाहून म्हणाली. पण तिचं बोलणं त्याने ऐकून घेतलंच नाही. उलट आपली पाठ उचलून चेकाळत तो रुद्रकडे पाहू लागला. बघा, मी त्याला बाहेर घेऊन गेले नाही म्हणून तुम्हाला मस्का मारायचं काम चालू आहे. मीराने लगेच ओळखलं. तो रुद्रला त्याला बाहेर घेऊन चल म्हणून इशारे करत होता. हो रे हो, जाऊ रे आपण बाहेर, असं म्हणून रुद्राने त्याला उचलून घेतलं आणि त्याच्या गालावर ओठ टेकवले. तसं तो रुद्रच्या गालावर आपले इवले इवले छोटे हात फिरवू लागला. उं उं करत बडबड चालू झाली लगेच. तसं रुद्रने त्याला प्रत्युत्तर देत हो हो, जायचं आपण बाहेर, असं म्हणून वीरच्या छातीवर आपली किंचित वाढलेली दाढी त्याने रब केली. तसं वीर खळखळून हसू लागला. तर मीराने बापलेकाच्या गप्पा पाहून लटक्या रागाने नाक मुरडलं. तिला असं लटक्या रागात पाहून मुद्दाम तिची चेष्टा करत रुद्र वीरशी बोलू लागला. बरं का वीरू, आज बाबा जाणार आहेत पुण्याला परत. मग मज्जा आहे तुम्हा दोघांची. झोपायला दोघेही तयार असाल लगेच आणि इकडे तिकडे फिरायलाही जाल. बाबांची आठवणसुद्धा काढणार नाहीत तुम्ही दोघंही. इतके गुंगून जाल ना तुम्ही इथं. लक्ष सगळं मीराकडे होतं. रुद्रचं बोलणं ऐकून वीरचा कपाळ मात्र गोळा झाला होता. तो भुवया गोळ्या करत त्याला एकटक पाहू लागला. तर त्याला असं आपल्याकडे पाहत असलेलं पाहून रुद्रने लगेच त्याला गालावर ओठ टेकवले. वीरू, मग मला मिस करणार ना? रुद्रने काळजातून मीरालाच साद घातली होती. तसं मीरालाही तो आपल्यालाच म्हणतोय हे कळून आलं होतं. ती आता लागलीच आता रुद्रकडे धावली होती. त्याच्या एका हाताला एका बाजूने घट्ट पकडत त्याच्यावर आपलं डोकं ठेवत अगदीच इमोशनल होऊन म्हणाली, वीरू सांग तुझ्या बाबांना, आई अजिबात मिस करणार नाहीये बाबांना. डोळे नकळत भरून आले होते. तर रुद्रलाच लगेच ती इमोशनल झाल्याचं कळून आलं होतं. पण पुन्हा तिला छेडण्यासाठी तो म्हणाला, खरंच अजिबात मिस करणार नाहीयेस? मग राहा चांगले 6 महिने. मी न्यायलाच येणार नाही मग दोघांनाही. अहो, असं म्हणून तिने त्याच्या दंडावर आपला चेहरा घुसवला. नकळत डोळ्यातील पाणी त्याचा शर्ट ओलं करत होतं. माहेरीच राहण्याची इच्छा होतीच, पण त्याच्या प्रेमाची ओढही तितकीच होती. त्याला सोडून तिचाही जीव कुठं करमणार होता. सगळ्यात जास्त तिचा जीव त्याच्यातच गुंतला होता. त्याच्याशिवाय राहू शकेल की नाही हे तिलाही माहीत नव्हतं. तर शर्टाचा ओलावा जसं रुद्रला जाणवला तसं त्याने झुकून तिच्याकडे पाहिलं.
एका हातात वीरला सांभाळत दुसऱ्या हाताने तिला कुशीत घेत म्हणाला, ए वेडाबाई, लगेच डोळे पाहायला लागलेत का? तुझ्याशिवाय माझा जीव तिकडे रमणार आहे का गं मीरा? गंमत केली मी, सॉरी. त्याने तिच्या केसांवर ओठ टेकवले तर इकडे वीर दोघांकडे पाहत होता. बाबांनी आईला कुशीत घेतलं हे पाहताच लगेच मीराकडे झेपावू लागला. बघ कसा ड्रामेबाज आहे हा. बाहेर जायचं म्हणलं की बाबा आणि प्रेम करायचं म्हटलं की लगेच आई. वा बच्चू, आतापासूनच तू आईकडे लळा तुझा आहे. रुद्रचं बोलणं ऐकून मीरा खुदकन गालात हसली. नाक वर ओढत मुसुमुसू करत रुद्रला मिठी मारली तिनं. त्यानेही तिच्या पाठीवरून हात फिरवला. I love you both of you and miss you very much. असं म्हणून मीरा आणि वीरला घट्ट छातीशी कवटाळून घेतलं. तर वीरही लगेच त्याच्या खांद्यावर आपलं डोकं ठेवून हाताच्या मुठी चोपू लागला. तर इतक्यातच अक्षय दीदी दीदी करत रूमकडे आला. तसं मीरा रुद्रच्या मिठीतून बाजूला झाली. आपले डोळे लगेच पदराच्या टोकाने पुसले आणि गालावर हास्य ठेवलं. दीदी उठला की नाही चॅम्प? अक्षय बडबडतच आत आला. हो हो, हे बघ केव्हाच उठून खेळत बसला आहे इथं. बाबांबरोबर गप्पा मारायच्या चालू आहेत म्हणून बाहेर नाही आला. मीरा वीरकडे हसून पाहत म्हणाली. हो का चॅम्प, चला मग आता मामाबरोबर फिरायला. असं म्हणून अक्षयने रुद्रकडे वीरला घेण्यासाठी हात केला. पण इच्छा नसूनही रुद्रने त्याला अक्षयकडे दिलं. आज पुण्याला परत जाणार होता तर वीरला सोडूच वाटत नव्हतं. अक्षयने वीरला आपल्याकडे घेतलं आणि त्याच्याशी बडबडत त्याला खेळत तो त्याला बाहेर आता फिरायला घेऊन गेला. ए हळू रे, आता तूच पाजलंय त्याला, उलटी करेल मग. मीरा आतून ओरडली. तितक्यातच रुद्रने तिला जवळ ओढलं. मीरा, घेशील ना काळजी व्यवस्थित स्वतःची? वीरकडे पाहायच्या नादात स्वतःकडे दुर्लक्ष करू नकोस. मी नसणार इकडे तुला सारखं जेवायची आठवण करून द्यायला, कळलं ना? हं. घेईन काळजी मी आम्हा दोघांची आणि तुम्ही पण तुमची काळजी घ्या. मी नाही म्हणून चिडचिड करू नका. जेवण आणि टिफिनवर राग काढू नका. उगाच तब्येत खराब करून घेऊ नका. ती त्याच्या मिठीत शिरतच आता म्हणाली. हं मीरा. हं. I love you. I love you too. अहो. तर तिचं तर अहो ऐकून तो गालात हसला. आज घरी जाणं पाय उचलतोय की नाही याबाबत तो जरा साशंकच होता. दोघंही एकमेकांना फील करत मिठी मारून उभे होते. रुद्रने तिला अलगद बाजूला केलं. तिच्या चेहऱ्याकडे एक नजर पाहिलं. तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि हळूच तिच्या ओठांवर झुकला. एक आतुर किस करू लागला. तीही त्याला जे हवं ते करू देऊ लागली. त्याच्या प्रेमामध्ये गुंग होऊन गेली. थोड्या वेळाने तो मन भरून किस केल्यानंतर बाजूला झाला.
पुन्हा तिला घट्ट कुशीत घेतलं. तिनेही त्याच्या पाठीवर आपले हात घट्ट केले. हा एवढाच एकांत आज मिळणार हे माहिती होतं कदाचित दोघांनाही, म्हणून तो वेळ ते एकमेकांना देऊ पाहत होता. इतक्यात मामीने मीराला हाक मारली. मामीची हाक ऐकून दोघेही भानावर आले. त्याने तिच्या डोक्यावर ओठ टेकवले आणि पुन्हा काही क्षण तिच्या डोक्याला डोकं लावून उभा राहिला. तिच्यापासून दूर जाण्यासाठी मन अजूनही तयार होत नव्हतं. तर थोड्या वेळाने मीरा म्हणाली, अहो. मामी बोलवते, चला ना. तो अजूनही तसाच तिला जवळ घेऊन उभा होता. चला, भूक लागली नाही आहे का? तिची किती उशीर झाला आहे, चहा नाश्ता करा चला. चल. तो भानावर येत आता म्हणाला. तर दोघेही रूमबाहेर पडतच होते की मीराने त्याच्या गालावर जोरात ओठ प्रेस केले. तो शॉक झाला. ती मात्र तसं करून लगेच गालात हसत बाहेर निघून गेली. तोही थोड्या वेळाने भानावर येत गालात हसत नकारार्थी मान हलवून येडूबाई असं स्वतःशी मनात म्हणाला आणि बाहेर आला. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत टाटा बाय.